नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनल MS यूट्यूबरमध्ये. आज आपण पाहणार आहोत नवरात्री स्पेशल उखाणे.
नवरात्रीची दुसरी माळ आज सफेद आहे रंग. नवरात्रीची दुसरी माळ आज सफेद आहे रंग. दांडिया खेळते मी रावांच्या संग. आदिमाया आदिशक्तीची करते मी आराधना. आदिमाया आदिशक्तीची करते मी आराधना. रावांचे नाव घेऊन करते मी घटस्थापना. देवीजवळ लावला अखंड दिवा, सातवी माळ आहे परवा. देवीजवळ लावला अखंड दिवा, सातवी माळ आहे परवा. आज साडीचा रंग आहे हिरवा, राव मला इंडिया फिरवा. 9 दिवस नवरात्रीनंतर येतो दसरा. 9 दिवस नवरात्रीनंतर येतो दसरा. रावांचे नाव घेते, दीन दुबळ्यांना द्या आसरा. दंग झालं गोकुळ पाहून श्रीकृष्णाच्या खोड्या. दंग झालं गोकुळ पाहून श्रीकृष्णाच्या खोड्या. नवरात्रीसाठी रावांनी घेऊन दिल्या 9 रंगाच्या 9 साड्या. नवरात्रीत करते सप्तशतीचे पाठ. नवरात्रीत करते सप्तशतीचे पाठ. रावांची आणि माझी जन्मोजन्माची गाठ. नवरात्रीमध्ये 9 दिवस रंगीत घालतात साडी. नवरात्रीमध्ये 9 दिवस रंगीत घालतात साडी. रावांनी प्रॉमिस केलं या वर्षी तरी घेईल गाडी. असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.